नमस्कार. आज एका वेगळ्या विषयावरती मला बोलायचं होतं, म्हणून आजचा हा व्हिडिओ तयार करायचं मी ठरवलं. गेल्या काही दिवसापासून तुम्ही चॅनलवरती बघत असाल की काहीतरी खाद्यपदार्थाचे मी व्हिडिओज किंवा शॉर्ट्स टाकत असतो आणि त्याच्यावरती तुमचे लाईक्स येत असतात, व्ह्यूज येत असतात, काही लोक हल्ली कमेंट पण करत असतात. हे सगळं करत असताना नेहमी एक गोष्ट बघत आलो आहे यूट्यूबवरती की तुमचे सबस्क्रायबर कसे वाढतील, तुमचे लाईक्स कसे वाढतील, तुमचे व्ह्यूज कसे वाढतील, त्यासाठी तुम्ही हे करा, तुम्ही ते करा, वाय टी स्टुडिओमध्ये जा, ही सेटिंग बदला, ती सेटिंग बदला, डिस्क्रिप्शन असं लिहा, डिस्क्रिप्शन तसं लिहा, टॅग्स करा, वेगवेगळ्या पद्धतीचे टॅग कसे लिहायचे, कसे कॉपी करायचे, असं बरंच माल मटेरियल भरलेलं हे सगळं म्हणजे हे यूट्यूबवरती आहे. पण एकूण अभ्यासानंतर एक गोष्ट लक्षात आली आहे की यूट्यूबवरती ह्या सगळ्या गोष्टी करायची काहीही गरज लागत नाही. तर तुम्हाला काय लागतं आहे, तर फक्त कंटेंट चांगला असायला पाहिजे, त्यामध्ये काहीतरी माहिती असावी, मनोरंजन असावं, लोकांचं प्रबोधन व्हावं, लोकांना काहीतरी प्रेरणा मिळावी, यासाठी यूट्यूबनं हे सगळं तयार केलेली सिस्टीम आहे असं मला वाटतं आहे. तुम्ही जर शांतपणे सगळे व्हिडिओ जे काय लोकं आता टेक गुरु किंवा टेक्निकली गोष्टी सांगणारी जी माणसं आहेत यांचे जर व्हिडिओज, शॉर्ट्स वगैरे बघितले की तुम्ही मला लाईक करा, तुम्ही subscribe करा, तुम्ही ही सेटिंग बदला, त्यानंतर तुमचे सगळं सबस्क्रिप्शन वाढेल, मग तुमचे एक हजार सबस्क्रायबर होतील किंवा चार हजार तास तुमचे व्हिडिओजचे पूर्ण होतील, तुम्ही असं करा, तसं करा, हे सगळं सांगितल्यानंतर त्यांचे तास वाढतात, त्यांचे व्ह्यूज वाढतात, पैसे त्यांना मिळतात. जे हे सगळे सेटिंग वगैरे करणारे आहेत त्यांचं काय होतं आहे हे यूट्यूबलाच माहिती. मला फक्त एक अभ्यासानंतर एक गोष्ट लक्षात आली की तुमचं फक्त एकच गोष्ट महत्त्वाची असायला पाहिजे आणि ती आहे कंटेंट. तुमचा जर कंटेंट ताकदीचा असेल तर तुमचा व्हिडिओ व्हायरल होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. यूट्यूबला चांगले कंटेंट मेकर्स आज पाहिजेच आहेत. यूट्यूबवरती रोज लाखो व्हिडिओ, करोडो व्हिडिओज पडत असतात, त्यामध्ये तुमचा कंटेंट कसा चांगला असेल आणि जेणेकरून त्यामुळे जगाचं कल्याण कसं होईल असा काहीतरी कंटेंट पाहिजे. त्यामुळं जे आता यूट्यूबवरती जे काम करत असतात कि किंवा ज्यांनी यूट्यूब हे फुल टाईम आपलं करिअर म्हणून निवडलेलं आहे, त्यांनी आपल्याला काय येतं आहे यावरती जास्त लक्ष द्यायला पाहिजे. कंटेंट त्यांनी तसा तयार करायला पाहिजे. आपण काय शिक्षण घेतलं किंवा आपण काय अनुभव घेतला, आपल्याला काय येतं आहे, हे सगळं जे काय आहे ते तुमच्या या व्हिडिओमधून दिसत असतं आहे. म्हणजे ओरिजिनॅलिटी ऑफ कॅन्डिडेट असं जे काय म्हणतात ते यूट्यूब पण चेक करत असतं आहे. त्यामुळं सर्वांना माझा आग्रह राहील की सगळं असं वेगवेगळे व्हिडिओज सर्च करणे, ब्राऊज करणे, त्यानंतर सेटिंग्ज बदलून बघणे आणि आपले सबस्क्रायबर कसे वाढतील किंवा त्यानंतर आपले व्ह्यूज कसे वाढतील हे सगळं करत बसण्यापेक्षा आपण आपल्या कंटेंटकडेच लक्ष द्यावं. कंटेंट, कंटेंट, कंटेंट हेच महत्त्वाचं सूत्र आहे. धन्यवाद.